रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मराठी असे तुटून पडलेत जे मिळेल ते वाहन लावायला लागलेत ज्यांच्याकडे वाहन आहेत ते सुद्धा एक दिवसासाठी मुंबईला लागले ले आम्ही पर्याय खुले केलेत यावेळेस मराठ्यांना कारण आम्ही जर पहिल्यांदा म्हणलं मुंबईला चला तर काही काही नाही इथं काम असायचं तर त्यांना असं वाटायचं माले जा संग जाणं म्हणजे दहा पंधरा दिवस गुंतून नाही तिकडं आता त्यामुळे पर्याय खुले केलेत ज्याला इथं कामं आहेत ना त्यांनी फक्त आम्हाला येऊन तिसला वाटं लावाल थेट मुंबईपर्यंत यायचं आणि तुम्ही मग माघारी या असं खुला पर्याय केला आणि दुसरं की ज्यांना यायचं त्यांनी दहा पंधरा दिवसाच्या तयारीनंच चला असे तयारी महाराष्ट्रभर सुरू आहे पण मलाही जसं शरीर साथ देईन तसं तसं मी पण बैठका घेत म्हणजे बैठका नाही आहेत त्या प्रत्यक्ष गाठी भेटी आहेत कारण मला वेळ आता उभारता हो येत नाही बोलता येत नाही त्रास होतो चक्कर येऊन पडतो त्यामुळे प्रत्यक्ष गाठी भेटी आहेत जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा सेवकांना मराठा आंदोलकांना सगळे उपोषण करते साखळी उपोषण करते आंदोलनात असणारे सभेत असणारे स्वयंसेवक सगळे आयोजक संयोजकं सगळ्या संघटनांचे ग्रुपचे गणेश मंडळांचे सगळ्या लोकांशी चर्चा करतो आहे कारण यावेळेस सण सणवार येतं मग आता सत्तावीसला गणपती आम्ही आमच्या गाडीवरच बस आहेत महाराष्ट्रातले सगळे मराठी आपण आपल्या गाडीवर बसायचं भव्य मिरवणूक होती मुंबईपर्यंत आपली आता मुंबईत विसर्जन करायचं गणपती बाप्पाचं आम्हाला यावर्षी काय या अडचण आहे आमचे मुंबई हे आमचा समुद्र हे संस्कृती आमची हिंदू धर्माची वारकरी संप्रदायाची संस्कृती आम्ही का मुंबईत विसर्जन करू नाही आमच्या बाप्पावरती आमचं प्रेम हे देवबाप्पावर गणेश बाप्पांवरती आम्ही त्यांना घेऊन जाणार आणि काही बांधव इथं बसवणार आहेत गणपती तर आमचे दोन दोन तीन तीन एका एका घरातले मुंबईला यायला लागलेत एक दोन घरी आहेत गणपती बाप्पांचे सुद्धा आरती करायला सांभाळायला त्यामुळं सगळं नियोजन परफेक्ट झालेलं आहे मराठी नाही थांबत गड्या काही काही तर वापस आल्यावर विसर्जन करणार आहेत गावातल्या गणपतीचं आणि आम्ही सोबत घेतलेले ते तर अरे लई रेकॉर्ड होतेवरच ये मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो खूप मोठा देशावर रेकॉर्ड होतो हे सगळे गणपती इतकी भव्य मिरवणूक घेऊन मुंबईला विसर्जनासाठी जात आहेत हे रेकॉर्ड होतं रेकॉर्ड आपल्या बाप्पाचा पण रेकॉर्ड झाला पाहिजे गणपती बाप्पाचा गावात तर हमीसाच बसवतो आपण गावात सगळ्या गावकऱ्यांनी गाव गाडीवर बसायचा आरती करायची गावकऱ्यांनी आणि मुंबई मार्ग मुंबईकडं करा मार्गस्थ करायचा आपला गणपती उलट रेकॉर्ड आहे रेकॉर्ड हे लोक उलट नवाजतील खर तर काही दिवस अगदी शिल्लक राहिलेली आहे की एकोणतीस तारखेला आणि तुम्ही निर्धार केलेला आहे की मुंबईवारीला आता जायचं आणि आरक्षणच घेऊन यायचं मध्यंतरीच्या काळात तुम्ही अनेक आमदार खासदारांना लोकप्रतिने फोन केले होते अशात काही तुमची चर्चा झाली का सरकारसोबत किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काही रिप्लाय आला नाही नाही तो विषय वेगळा होता ज्यावेळेस आपण मागच्या महिन्या अवारात त्यांना फोन केले ते आमदार खासदार मंत्र्यांना आम्हाला तुमच्याशी आरक्षण विषयावरती चर्चा करायची तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला समजून सांगा आरक्षण द्या म्हणून आम्हाला मुंबईत यायचं नाही आहे आम्हाला आंदोलन पण नाही करायचं पण तुम्ही आम्हाला जायच्या आत आमचं आरक्षण देऊन टाका असं तुम्ही फडणवीस साहेबाला जाऊन सांगा कारण तो विषय वेगळा होता आणि मी असे वाट नाही बघत कधी की हे आमदार येईन तेव्हा मंत्री येईन मग आपण चर्चा करून मग ते तसलं ठरून आंदोलन आपण जिंदगीत करत नाहीत कारण आपलं बिअरड भिसळीचं असलं रक्त नाही आहे ओरिजिनल जे काय करायचं ना ओरिजनल करा काम करायचं तरच समाजाचं कल्याण होत असतं ठरून यश मिळत नाही आज ते मॅनेज आंदोलनं मी कवा करत नाही ना आपल्या रक्तात पण ते कधी नाही आणि येणार पण नाही नसता माझे लेकरं इतक्या नोकऱ्या समाजाचे लागलेच नसते आत्ता बाहेर ते माऊली बसली त्यांची मुलगी इंजिनियर झाली आत्ता गेवराय तालुक्यात पोखरी म्हणून गावे तिथला एक मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर झाला आहे म्हणजे आज माझे गरिबांचे लेकरं मोठमोठ्याला अधिकारी बनायला लागलेत हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे त्यामुळं आता आम्ही ठरवलं आहे पाच पन्नास हजार रुपये लाख रुपये पगार जर घरात आला तर उत्सव मोठाले करता येतील सण कमी करायची पण लेकरा बाळाला मिळून द्यायचं सणवार पुढच्या वर्षी पुन्हा येतील पण आरक्षण नोकरी गेल्यावर पुन्हा येणार नाही त्यामुळं आता अख्खेच माय मावल्यासह सगळेच मुंबईला चाललेत आणि आम्ही खरं बोललोत ह्यावेळेस समाजाला खरं पर्याय दिलेत आम्ही खरे पर्याय दिलेत की आम्ही जर म्हणलं मुंबईत चाला तर समाजाला असं वाटतं मग दहा पंधरा दिवस गुथून पडावं लागेल तिकडं घ्यास जाणं म्हणजे इथं काम असतात ना मग आम्ही पर्यायच खुले गेले तुम्ही फक्त तीन दिवस सत्ता ती। या सत्तावीस अठ्ठावीसशी एकोणतीस आम्हाला एकदा मुंबईपर्यंत वाटा लावायला या तुम्हाला काम आहेत तुम्ही वापस या आणि दुसरा पर्याय दिला की ज्याला यायचं आहे ते दहा पंधरा दिवसात तयारीन करा त्यामुळे समाज मोकळा झाला आहे आता ते म्हणतात वाटा लावायला जायचं म्हटल्यावर मग काय हरकत नाही दोन तीन दिवस चला सगळे आणि सगळेच मोटरसायकली गाड्या ते सगळे काढत फक्त महाराष्ट्रातून खूप पूरं लाख आहेत मोटरसायकली काढणार आहेत तर माझी सगळ्यांना विनंती मोटरसायकल फक्त दममाने हाना नसता मग मोटरसायकली घेऊ नका हा कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे कोणाला इजा नाही झाली पाहिजे आपलं आनंदी जाऊन आनंदातच आपल्याला आरक्षण मिळवायचं आणि विजय मिळवायचा आता तुम्ही आंदोलन करणार आहात की उपोषण करणार आहात की वेगळ्या काहीतरी आता यावेळेस तुम्ही अवलंबना आपण शांततेचा विषय कधी सोडत नाहीत आणि कधी सोडणार पण नाहीत आम्ही मुंबईला मराठी मागच्या वेळेस गेलो शांततेत गेलो शांततेत जिंकून आलो आम्ही त्यावेळेससुद्धा दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून मराठी ओबीसी आरक्षणात घालण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावलेली होती कारण काय असतं आम्हाला ओबीसीत सगळे सोयरे म्हणून पाहिजे तर मग कायदा दुरुस्त करावा लागतो कारण एखादं शेत आहे समजा आणि त्या शेताला वाटच नाही शेत असून उपयोग काय मग मग वाट करायला आपल्याला कोर्टात जायला लागतं तहसीलला जायला लागतं हे कामं करावं लागतात त्याच वेळेस मग आपल्याला शेताला वाट होती नसतं काय पडक पडून जातं बागायतं असून असूनसुद्धा तसं ओबीसी आरक्षणात जायचं आहे काही लोकांनी उगा फो उडिल्या की मुंबईतून माघारी आले आणि घरी आले तुम्हाला काय कळतं आहे ज्याला कळतं आहे त्याला चांगलं कळतं आहे दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करणं साधी सोपी गोष्ट नव्हती हो जे स जे पंचेचाळीस वर्ष झालं नाही ते मराठीने एका फटक्यात मुंबईतून कायदा दुरुस्त केला आहे दोन हजार बाराचा सगळ्या सोयरीच्या आधी सूचना काढायला लावली म्हणजे लहान काम झालेलं नाही ते अख्खे मराठी कोटी ना कोटी त्याच्यात जाणार आहेत मग ते कायदा दुरुस्त होणं खूप गरजेचं होतं ते कळणाऱ्याला कळतंय मुंबईत आम्ही जिंकूनच आलेलो त्यावेळेस आता शंभर टक्के जिंकून येणार आरक्षण घेणार ओबीसीतच दुसरे कोण नाही आणि ते बी एकोणतीस ऑगस्टला गुलालच फेकणार मराठा भाजपचे एक आमदार आहे परिनय फोके त्यांनी तुमच्यावरती एक टीका केलेली आहे की पावसानंतर जसे बेंडकं बाहेर येतात तसं निवडणुका आले की जरंगी पाटील हे बाहेर येतात म्हणजे बेडकाची उपा तुम्हाला त्यांनी त्यांना मराठा समाजाशी काही घेणे नाही फक्त मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण करायचा आहे त्याला काय आता त्याला काय माहिती कोण आहे त्याला गाजपाण्याला त्याला काय माहिती माल मराठ्यासाठी करतोय कोणासाठी करतो माया मराठ्याला माहितीये मी कोणासाठी करतोय माया मराठ्यांच्या मा लेकरांचं कल्याण झालं त्याला काय करणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं फडणवीसने धरला असं ओढून लागलं बोकायला आता यांचे कामच असते ते आता असल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लाईकी बोलायला पाहिजे पण आता जसं सा फोडूनच सांगल तसं ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोला बोलायला सोडून दिला आता कारण ह्या बिचाऱ्या यायला काही बोलून उपयोग नाही यांना काय बोलून उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत आहेत नंतर त्यामुळे यांना बोलून उपयोग नाही याला दोषी सगळा फडून विष हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो त्यामुळं खालच्याला बोलून का काही उपयोग नाही पण फडणवीसने हे कामं करू नये कारण एक राज्याचा प्रमुख आहे आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे दंगली लावायच्या भांडं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही हो आपला शब्द लिहून ठेवा तुमच्यामुळं देशातलं सरकार सुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठीच्या नादी लागलात तर आता नदी लागायच्या भानगडीत पडू नका आणि माय अजिबात नदी लागू नका म्हणजे फडणीस फडणीसनी सांगितल्याशिवाय यांच्यात टप्परच नाही कोणात बोलायची कोणात टप्पर नाही यांच्यात फडणवीसला ही चाल खेळून लोक फक्त एकमेकाच्या अंगावर घालायचे आणि याला काहीच घडलं दंगल काही अडचणी घडल्या तर याला फडणवीस जबाबदार नसतात ना आम्ही शांततेत जाणार आहेत मुंबईला इथं दहा फुटावर जरी एखादी जाळपोळ दगडफेक केली त्याचा नामचा अजिबात संबंध नाही हा ते सरकार जाणं ते लोकं जाणं ते पोलिस जाणं उठून आत फेकायचे ते आमच्या संघचे कोणीही दंगल करणार नाहीत जाळपोळ करणार नाहीत दगडफेक करणार नाही तोडफेड करणार नाहीत पण मुंबईत जाणार हो तुमच्या नाकावर टिचून जाणार ते बी हा किती पण काही प्रयत्न करा तुम्ही आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मराठ्याला आता हलक्यात घेऊ नका एका बी पोराला जर काठी ना बी डवचिलं ना हा। हां पोलीस म्हणजे फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस हां हे समीकरण आहे त्याच्यामुळं फडणवीसनीच केलं त्यामुळं महाराष्ट्रात जड जाईल बांधन रस्तासुद्धा राज्यातला मराठी सुरू ठोत नसते हे मात्र ध्यानात ठेवायचं मग म्हणजे तसा काही प्रयत्न होऊ शकतो अशी शंका उपस्थित केली काय सांगा हो घडलंच तसं याच्यापेक्षा काय शांततेत करायचं होतं आम्ही अंतोरला अंतर्वाडीत परवानग्या होत्या शांततेत बसलेलं होतं तो उपोषण सुरू होतं तरी आमच्या डोक्याच्या के चिंदाड्या केल्या याच्यापेक्षा काय करायला पाहिजे का शंका घेऊ नये लाखो पोरांवरती नाही करून केसेस केल्या देवेंद्र फडणवीसने काही नाही करून आज आमच्या शिक्षणाला अडचण यायला लागल्यात लाग लाग पोराची काय कशामुळे पाप डोक्यावर घेतोय आमच्या पोरांचं शिक्षणातलं नोकरीतलं वाटोळ करून देवेंद्र फडणवीसला काय मिळतं काय मिळतं मी काय खोटं बोलतो काय चूक बोलतो मराठ्यांचं वाटोळ करतो म्हणूनच बोलतो चांगलं केल्यावर मी कशाला बोलून फडणवीसला फडणवीस करू शकतो काही पण कोणाचे कानं भरू शकतो काही करू शकतो दंगल करू शकतो पण आम्ही व्यवस्था दे हो ते पण ध्यानात ठेवायचं नाही बस झालं झालं ते झालं एकदा आता मुंबई वारी तुम्ही जाणार आहात त्या वारी दरम्यान काही काही असं घटना होण्याची शक्यता करू शकतो देवेंद्र फडणवीस काही करू शकतो त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस राहणार आणि देशातलं सरकार अडचण फक्त फडणवीस मुळे येणार मात्र मराठी येतं हे पण देवेंद्र फडणवीस विचारायचं नाही हलक्यात घेऊ नको भाऊ तुला वाटतं तसं नाहीये मग बार बार मार खायला आम्ही काय जन्म घेतलेला नाही मग हे पण ध्यानात ठेवा तुमची चाललेली चाल आम्हाला चांगली कळती कारण ज्या अर्थी हे लोक बोलायला लागले त्या अर्थी फडवणीसनी चांगल्या प्रकारे कट शिजवून ठेवलेला आहे पण कट उधळ्याची ताकद मराठ्यात हवी त्याची काळजी करायची नाही मुंबईत घुसणार चॅलेंज हे मुंबईत मराठी दिसणार